नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय गाजराचा हलवा. त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेली आहेत. आज आपण हा हलवा कुकरमध्ये बनवणार आहोत. जास्ती भांड्याचा पसारा न पाडता कमी भांडे वापरून इथे आपल्याला गाजरावरची साल चाकूच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे अशी मशीन असेल तर त्या मशीननं छान अशी काढून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण गाजरावरची साल काढून घेणार आहे. इथे आपली साल काढून झाल्यानंतर आपल्याला हे गाजर जे आहे त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे, जे जेणेकरून गाजराचा जो निब्बर भाग असतो तो चवीला खराब लागतो, त्याची टेस्ट हलव्यामध्ये चांगली लागत नाही. त्यामुळे मी हा भाग काढलेला आहे. तुम्हाला काढायचा असेल तर काढू शकता, नाहीतर असाच वापरला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. इथे आपल्याला गाजरं खिसत बसायची गरज नाही, अगदी झटकीपट हा हलवा बनला जातो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं आपला गाजरावरचा जो निब्बर भाग राहिलेला होता तो मी काढून घेतलेला आहे. हा भाग हलव्यामध्ये याची चव अजिबात चांगली लागत नाही. तुम्ही जर हे गाजर खिसले तर याचा मधला भाग काढायची गरज लागत नाही, ते कारण खिसल्यामुळं त्याचा मधला भाग जो आहे तो थोडासा मऊ होतो. आता आपल्याला हे गाजर कुकरमध्ये उकडण्यासाठी ठेवायचं आहे. इथे मी साधारण अर्धा वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता आपलं गाजर जे आहे ते मस्त असं मऊसूत शिजलेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आपल्याला यातलं फक्त गाजर काढून घ्यायचं आहे, यातलं पाणी आपल्याला अजिबात घ्यायचं नाही. इथे माझं गाजर काढून झालेलं आहे. आता मी ते मॅशरनी छान असं मॅश करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही इथे आपली वरण हाटायची रवी जी असते ते पण वापरू शकता. फक्त रवी थोडीशी मोठी पाहिजे. रवीनं पण हे गाजर आपल्याला छान असं मॅश करता येतं. इथे तुम्ही पाहू शकता आपलं गाजर छान असं बारीकसर मॅश करून झालेलं आहे. यामध्ये कुठेच असं गाजराच्या गाठी किंवा कण राहिलेले नाही आहेत. आता आपल्याला यामध्ये अर्धा वाटी दूध घालून घ्यायचं आहे. तुम्हाला दूध आवडत असेल तर तुम्ही इथे वापरू शकता, नाही घातलं तरी चालेल. दूध घातल्यानंतर इथे आपल्याला चवीप्रमाणे साखर घालून घ्यायची आहे.
तुम्हाला हा हलवा कितपत गोड आवडतो त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. साखर घातल्यानंतर आपल्याला इथे एक लहान चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळं आपल्या हलव्याची टेस्ट अतिशय भन्नाट अशी लागते. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि हा हलवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
इथे आपल्याला हलवा शिजवण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे लागतात. इथे तुम्ही पाहू शकता आपण साखर दूध घातलेलं आहे, त्यामुळे आपल्या हलव्याला हलकंसं पाणी सुटत आहे. इथे आपली साखर छान अशी मेल्ट झालेली आहे. आता आपल्याला यातलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हा हलवा छान असा शिजवून घ्यायचा आहे. इथे मी एक लहान चमचा विलायचीची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता. इथे मी हलवा शिजवण्यासाठी गॅस मीडियम केलेला होता. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या हलव्यातलं पाणी आटलेलं आहे, परंतु आपल्याला आणखीन पाच मिनिटं हा हलवा मंद गॅसवर छान असा शिजवून घ्यायचा आहे. जर हलव्यामध्ये थोडं देखील पाणी राहिलं तर खराब होतो आणि खायला पण थोडासा वेगळाच लागतो. असा कोरडा सुटसुटीत हलवा खाण्यासाठी अतिशय छान असा लागतो. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट पण घालू शकता. मी यामध्ये काहीच घातलेलं नाही, अगदी प्लेन हा हलवा बनवलेला आहे. इथं आपला झटपटीत असा गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी.